पुर्णा सहकारी साखर कारखान्याची सेहेचाळीसावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. वसमत येथील पुर्णा सहकारी साखर कारखान्याची सेहेचाळीसावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता सुरू झाली. सभेचे प्रास्ताविक कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनीलराव कदम यांनी केले. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी विषय पत्रिकेप्रमाणे एक विषय सभेपुढे मांडले. त्या सर्व विषयांना सभेने मान्यता दिली. यापूर्वी विशेष सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेल्या सीबीजी प्रकल्पात कार्यक्षेत्रातील सर्व इच्छुक सभासदांना सहभागी होता यावे यासाठी फेरविचार करण्यासाठी विषय ठेवला.
तुम्ही घेतले आणि तुमचा सातबारा नाही. तुम्ही
त्यास सभासदांनी आपापली मते मांडली. शेवटी अध्यक्षांनी सदर विषयास हातवर क- वरून करून आवाजावी मतदानाने मान्यता देण्याविषयी सांगितले, तेव्हा सभेतील बहुसंख्य सभासदांनी हात वर करून सीबीजी प्रकल्पाला मान्यता दिली. शेवटी अध्यक्ष महोदयांनी सर्वांचे आभार मानून सभा संपल्याचे जाहीर केले. यावेळी माजी आमदार पंडितराव देशमुख, शेती व ऊस विकास उपसमितीचे अध्यक्ष शहाजीराव देसाई, परभणी जिल्हा म सह बँकेचे तज्ज्ञ संचालक अंबादासराव भोसले, महाराष्ट्र राज्य बँकेचे अधिकारी एस पी राऊत, कारखान्याचे सर्व संचालक, कार्यकारी संचालक सुनील दळवी व सर्व अधिकारी उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.